नमस्कार, मी तृप्ती कदम. Big TV मराठीवरती आपल्या सर्वांचं स्वागत. आपण पाहत आहात Big TV Marathi. मी तृप्ती कदम. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
शाळेत मुख्याध्यापक शिवाय कारभार सुरू, शिक्षकांचे पगार सुद्धा मिळत नाहीत. सोन्याळ, तालुका जत येथील श्री विजय विठ्ठल हायस्कूल सोन्याळ येथील शाळेत इयत्ता पाचवी ते 12वीचे वर्ग भरतात. तसेच या ठिकाणी कन्नड व मराठी माध्यमाचे विद्यार्थी शिक्षण घेत आहेत. येथील संस्थेच्या संचालक मंडळामधील वाद विकोपाला जाऊन न्यायप्रविष्ट झालाय. तसेच गेल्या 2 वर्षापासून शाळेत मुख्याध्यापकच नसल्यामुळे विद्यार्थ्यांचं गैरसोय होत आहे. तसेच मुख्याध्यापक नसल्यामुळे यातून पगार थकलेले आहेत. याबाबत वारंवार शिक्षणांकडे संपर्क साधला असतानाही याकडे शिक्षण विभाग दुर्लक्ष करत आहे. याबरोबरच या शाळेसोबत येथील विद्यार्थ्यांसाठी वसतिगृह सुद्धा आहे. या वसतिगृहात 114 मुले मुक्कामास आहेत. तसेच सदरच्या वसतिगृहात संबंधित विभागाकडून अनुदान असून देखील मात्र अनुदान खर्च करता येत नसल्यामुळे विद्यार्थ्यांना वेळच्या वेळी नाश्ता व जेवण दिलं जात नाही. तसेच याबाबत चौकशी केली असता सदर संस्थेचे संचालकांच्या बाबत न्यायप्रविष्ट असल्याने सदर वस्तीचा अनुदान हा काढला जात नाही. त्यामुळे विद्यार्थ्यांच्या मोठ्या प्रमाणात गैरसोय होत आहेत. तसेच तातडीने या संदर्भात निर्णय घेण्यात यावे यासाठी गावातील पालक व ग्रामस्थांनी जिल्हाधिकाऱ्यांना निवेदनाद्वारे देण्यात आले. तात्काळ तात्पुरत्या स्वरूपाचे मुख्याध्यापक पद येऊन शाळेचे काम सुरळीत सुरू करावे अशी मागणी करण्यात आली आहे. निवेदनावर गावातील चन्नाप्पा नंदूर, गोपाल कांबळे, रफिक नदाफ, अभिजित कांबळे, राजकुमार केंगार, सुरेश पुजारी, शिवाजी होनमोरे, दयानंद मुचंडी, मल्लिकार्जुन केंगार, संजय कारंडे, केराप्पा शिंदे, महादेव परीट, संपतराव कांबळे, SS Pujari, Siddhappa Natekar, Nitin Shinde, Sanjay Kamble यांच्यासह आदींच्या सह्या असलेल्या प्रती वरिष्ठ अधिकाऱ्यांना देण्यात आलेल्या आहेत.
आम्ही राहणार सोन्याळ, तालुका जत, जिल्हा सांगली. आमचं शिक्षणाधिकारी साहेबांना एक निवेदन आहे. सोन्याळ श्री विजय विठ्ठल हायस्कूल येथे जवळ 4 महिन्यापासून कोणी हेडमास्तर नाही आहे. चेअरमन, व्हाईस चेअरमन, सचिव त्यांच्या कोर्टात वाद चालू असल्यामुळे शाळेवर कोणाचंही नियंत्रण नाही आहे. त्यामुळे शिक्षकांचा 4 महिन्यापासून पगार नाही आहे आणि हेडमास्तर नसल्यामुळे विद्यार्थ्यांवर, शिक्षकावर कोणाचंही नियंत्रण नाही आहे. तसेच या हायस्कूलमध्ये 114 विद्यार्थ्यांचं बोर्डिंग आहे. त्या बोर्डिंगवरती पण कोणाचंही नियंत्रण नाही आहे. ते बोर्डिंगमधल्या विद्यार्थ्यांना वेळेवर जेवण, नाश्ता, त्यांचं सोयी कसं आहे काय ते बघणार देखील कोणी नाही आहे. आमचं असं म्हणणं आहे की आता सोनेळा गावातील श्री विजय विठ्ठल हायस्कूलतील संस्था संचालक मंडळ कोर्टात आहे. कोर्टाचा निकाल येऊपर्यंत जर शिक्षणाधिकारी साहेबांना हाय त्या शिक्षकामधलं हेडमास्तर नेमण्यात येत असेल तर त्यांनी एकांना हेडमास्तर म्हणून नेमणूक करावा. जर हेडमास्तर नेमणूक करणं त्यांना शक्य नसेल तर शाळेवरती प्रशासक आणावा. जवळजवळ या शाळेत 700 ते 800 विद्यार्थी शिकत आहेत. 700-800 विद्यार्थी शिकणाऱ्या शाळेत हेडमास्तर नाही आहे, तर ते विद्यार्थ्यावर नियंत्रण ठेवणारा शिक्षक, ते शिक्षकावर नियंत्रण कोण ठेवणार? आणि जवळजवळ शिक्षक राहायला 30-30, 40-40 किलोमीटर लांब राहतात. त्यांना येणं जाणं, वेळेवर येतात का नाही, विद्यार्थी वेळेवर येतात का नाही, यावर नियंत्रण ठेवणारा कोणीच नाही आहे. त्यामुळे आमचं शाळेत काय चाललंय, विद्यार्थी काय करतात, शिक्षक काय करतात, हे काही समजेना झाले. त्यामुळे आमचं शिक्षणाधिकारी साहेबांना असं विनंती आहे, जर त्यांना नियमात कोण बसतंय सिनियरिटीप्रमाणे किंवा शिक्षणाप्रमाणे हेडमास्तर नेमणं शक्य असेल तर ताबडतोब हेडमास्तर त्यांनी नेमणूक करावा. जर त्यांना हेडमास्तर नेमणूक करायचं शक्य नसेल तर तिथं प्रशासक नेमावा, असं सोन्याळ गावकऱ्याकडून मी शिक्षणाधिकारी साहेबांना निवेदन देतो.
मी नितीन दुर्गाप्पा शिंदे, ग्रामपंचायत सदस्य, ग्रामपंचायत सोन्याळ. इथे उपस्थित युवा नेते चन्नप्पा नंदूर, माजी ग्रामपंचायत सदस्य दयानंद मुचंडी, सोसायटीचे संचालक सैदप्पा नाटेकर, माजी सोसायटीचे सदस्य गोपाल कांबळे, युवा नेते राकेश चौगुले, राजू वडर आणि बाबासाहेब बर्ले. गावकऱ्यांच्या वतीने मला एवढेच कळकळीची विनंती आहे की ही शाळा हे ज्ञानाचं मंदिर आहे, ती मंदिर तसेच राहायला पाहिजे, कारण की शिक्षणामुळे विद्यार्थ्यांचं भविष्य उज्ज्वल होणार आहे. त्यासाठी शाळा ही शाळाच राहायला पाहिजे, तिथं राजकीय अड्डा होऊ नये, एवढीच विनंती आहे. शिक्षण अधिकाऱ्यांकडे लक्ष घालून शाळेत संचालक मंडळ कोर्टामध्ये, सगळ्यांचं कोर्टामध्ये केस चालू असल्यामुळे तिथं प्रशासक नेमून शाळा व्यवस्थित चालवावं ही गावकऱ्यांच्या वतीने विनंती आहे.